17 मे पासून IPL पुन्हा सुरू होणार. अंतिम सामना आता 3 जून रोजी खेळवला जाणार आहे. भारत पाक तणावामुळे IPLचे सामने हे स्थगित करण्यात आले होते. एकूण 17 सामने 6 ठिकाणी खेळले जातील, ज्याची सुरुवात ही सुधारित वेळापत्रकामध्ये 2 दुहेरी सामन्यांचा समावेश आहे, जे 2 रविवारी खेळले जातील. प्लेऑफचे वेळापत्रक सुद्धा देण्यात आलंय. क्वालिफायर 1 29 मेला होणार आहे, एलिमिनेटर 30 मेला, तर क्वालिफायर 2 ही 1 जूनला होणार आहे. तर अंतिम सामना हा 3 जूनला खेळला जाणार आहे. प्लेऑफ सामन्यांच्या ठिकाणांची माहिती ही नंतर जाहीर केली जाईल. क्रिकेट प्रेमींसाठी ही सगळ्यात मोठी आणि आनंदाची बातमी आहे. 17 मे पासून IPL पुन्हा सुरू होणार आहे. या संदर्भात अधिकची माहिती देण्यासाठी आपल्यासोबत प्रतिनिधी पद्मेश पवार जोडले गेलेले आहेत. पद्मेश, 17 मे पासून IPL पुन्हा सुरू होतीये, क्रिकेट प्रेमींसाठी मोठी बातमी आहे.
नक्कीच आपण जर पाहिलं तर IPLचे सामने होते, कुठेतरी इंडिया आणि पाकिस्तान ह्याचा जे संघर्ष सुरू होता त्यामुळे कुठेतरी थांबवण्यात आले होते आणि ती IPL सामने आता पुन्हा एकदा सुरू होत आहे. आपण जर बघितलं एकूण 17 सामने हे जे 6 ठिकाणी खेळले जातील आणि त्याची सुरुवात 17 मे पासून होईल आणि जे अंतिम सामना असेल तो 3 जून रोजी खेळला जाईल. सुधारित जे वेळापत्रक आहे ते 2 दुहेरी सामन्यांचा समावेश असणार आहे. आपण जर पाहिलं तर क्वालिफायर 1 ही 29 मे, एलिमिनेटर 30 मे, क्वालिफायर 1 जून आणि अंतिम सामना 3 जून या ठिकाणी खेळला जाईल. आपण जर बघितलं अनेक दिवसांपासून एक आठवडा झाला तर IPL बंद होतं. कुठेतरी इंडिया आणि पाकिस्तान ह्याच्यामध्ये कुठेतरी टेन्शन झालं होतं, त्यामुळे हे IPL सामने बंद झाले होते. धर्मशाळामधील जो सामना होता तो कुठेतरी आपण बघितलं थांबवण्यात आला होता, कारण जे ड्रोन त्या धर्मशाळेच्या वरती दिसू लागले होते, त्यामुळे लाईट ब्लॅकआउट करण्यात आला होता, त्यामुळे IPL सामने थांबवण्यात आले होते. आता ते पुन्हा सुरू करण्यात येत आहे. गौरी.
नक्कीच आपण जर बघितलं तर भारत आणि पाक तणावादरम्यान सामने रद्द करण्यात आलेले होते, मात्र आता पुन्हा सुरू होणार आहे. एक आनंदाचं वातावरण पाहायला मिळतंय. तर 17 मे पासून IPL ही पुन्हा सुरू होणार आहे. अंतिम सामना हा 3 जूनला खेळला जाणार आहे. भारत आणि पाक तणावामुळे IPLचे सामने हे रद्द करण्यात आलेले होते, स्थगित करण्यात आले होते.